चला तर आज आपण खास पितृपक्षात बनवली जाणारी पाटवडीची किंवा thapivadiची रेसिपी बघणार आहोत. सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, जिरं, लसूण, कोथिंबीर घालून त्याचं छान वाटण तयार करून घेणार आहोत. नंतर एका बाउलमध्ये बेसन पीठ घेऊन त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मस्त पातळसर रणी असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल, थोडंसं जिरं, मोहरी आणि हिंग घालून त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा घालून हळद घालून व्यवस्थितपणे दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जे बॅटर आपण बेसन पीठ घालून तयार करून ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये सतत मिक्स करणी हलवत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच पिठल्याप्रमाणे आपण याला झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. तेल लावलेल्या किंवा ग्रीस करून घेतलेल्या प्लेटमध्ये अशा पद्धतीने हे जे thapivadiचं किंवा पाटवडीचं मिश्रण आहे ते थापून घेणार आहोत. वरती तीळ, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर लावून वड्या पाडून घेणार आहोत. नक्की अशा पद्धतीने ट्राय करा.